त्या व्यक्तीच्या अ, व्यक्तीचं अज्ञान मस- म्हटलं पाहिजे. कुठलाही आमदार कुठेही जाणार नाही. ते अजितदादासोबत खंबीर होते आणि खंबीर राहतील.
पुण्याचे भाजप उपाध्यक्ष ज्या प्रकारे वक्तव्य करतात याकडे कसं बघताय?
असं आहे की गल्ली बोळातला कुठलाही व्यक्ती येतो आणि उठसूट काही बोलतो, त्यालासुद्धा आम्ही काही महत्त्व देत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्याला त्याची जागा कालच दाखवलेली आहे.
अ, सुरेश धस यांनी असं म्हणलेलं आहे की अजित पवार यांना सोबत घेऊन आमचं वाटोळं झालं, तिसरी आघाडी झाली म्हणून पक्षाचं आमचं मोठं नुकसान झालेलं आहे. लोकसभेत जी चूक झालेली आहे ती विधानसभेत होऊ नये त्यासाठी आम्ही पक्षाच्या बैठकीमध्ये मुद्दा मांडू. आणि त्यांनी तुमचं तुमचं देखील नाव घेतलेलं आहे. तुम-, त्यांनी असं म्हणलेलं आहे की मिटकरी आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची लायकी आहे का भाजपबद्दल बोलण्याची?
नाही, आता भाजपच्या नेत्यांनी आमची लायकी अवकात काढावी एवढंच काम त्यांना राहिलेलं आहे. दरेकर असतील किंवा सुरेश धस असतील. आता राहिला प्रश्न वाटोळ्याच्या संदर्भामधला, तर सुरेश धस साहेबांनी उत्तर द्यावं की पंकजा ताईचा पराभव कसा झाला आणि बाप्पा कसे निवडून आले, कोणाच्यामुळं निवडून आले, हे कृपा करून आम्हाला उघड करायला लावू नका, याचं उत्तर द्यावं. बाकी आमची लायकी काढण्यात, अ, स-, वेळ घालवल्यापेक्षा बीडचा महायुतीचा पराभव पंकजाताईचा कसा झाला याचं उत्तर सुरेश अण्णांनी द्यावं. चांगलं आहे. ठीक आहे.